काजू मसाला, काजू मसाला आणि काजू मसाला. तर काजू मसाला या रेसिपीसाठी खूप साऱ्या रिक्वेस्ट आलेल्या आहेत. सो आज आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर अगदी मस्त असा चमचमीत ढाबा किंवा हॉटेल स्टाईल काजू मसाला घरातल्या साहित्यात, घरातल्या मसाल्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त मेहनत न घेता हा काजू मसाला कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. तर हा काजू मसाला बनवताना इथे एक टीप सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. चला सुरुवात करूयात काजू मसाला बनवायला. तर सगळ्यात आधी आपण काजू तळून घेऊयात. त्यासाठी इथं मी कढईत दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये घालूयात काजू. तर हे तीस ते पस्तीस काजू आहेत. आता हे काजू मंद आचेवर हलक्या बदामी रंगावर तळून घेऊयात. तर गॅस अजिबात मोठा करायचा नाही. गॅस मोठा केला तर आपले काजू जे आहेत त्याचा रंग लवकर बदलतो, पण आतून काजू कच्चे राहतात. त्यामुळे मंद आचेवर आपल्याला हे काजू व्यवस्थित तळून घ्यायचेत. तर मंद आचेवर साधारण दोन ते तीन मिनिटं आपण हे काजू व्यवस्थित तळून घेतलेले आहेत आणि काजूचा हलकासा रंग बदललेला आहे, छान कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे काजू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. लक्षात ठेवा, काजू मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायचेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. तर तळून घेतलेले काजू आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर हे काजू असेच बाजूला ठेवूयात. त्यानंतर चार मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत आपण ह्याला परतून घेऊयात. तर इथं कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. तर आता यामध्ये घालूयात एक हिरवी मिरची, त्यानंतर एक इंच आलं आणि चार ते पाच लसूण पाकळ्या आणि हे मिनिटभरासाठी परतून घेऊयात. तर आलं, लसूण आणि मिरची घातल्यानंतर हे मिनिटभरासाठी छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. त्यानंतर घालूयात सात ते आठ काजू आणि हे परतून घेऊयात.
टोमॅटो आणि काजू घातल्यानंतर हे थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि दोन मिनिटं हे छान शिजवून घेऊयात, म्हणजे हे सगळं एकजीव होईल आणि छान असं हे शिजलं जाईल. तर हे साधारण दोन मिनिटं छान शिजवून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात एक चमचा कसुरी मेथी आणि मिनिटभर हे परतून घेऊयात. कसुरी मेथीमुळे आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर कसुरी मेथी घातल्यानंतर हे मिनिटभर परतून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद करूयात आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि हे संपूर्णपणे थंड करून घेऊयात. साधारण एक दहा मिनिटानंतर हे संपूर्णपणे थंड झालेलं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर यामध्ये पाणी न घालता हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये, तर पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरवर बारीक करून घ्यायचंय. तर इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये तयार केलेलं सगळं वाटण घालूयात आणि तेल सुटेपर्यंत हे वाटण व्यवस्थित परतून घेऊयात. तर इथं आपण जे वाटण तयार केलेलं आहे तर याच वाटणापासून तुम्ही पनीर मसाला किंवा मग मटर पनीर बनवू शकता. तर हे वाटण आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद, त्यानंतर घालूयात एक चमचा साठवणीतलं तिखट. तर आपण रोजच्या भाजीसाठी घरामध्ये जे साठवणीचं तिखट असतं ते वापरतो, ते हे तिखट आहे. त्यानंतर एक चमचा धने पावडर घालूयात आणि आता ह्या वाटणाबरोबर हे सुके मसाले साधारण मिनिटभरासाठी परतून घेऊयात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर हे मसाले वाटणाबरोबर आपण साधारण मिनिटभर परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालूयात गरम पाणी. तर तुम्हाला ही भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचे.
तर इथं आपण गरम पाणी घातलेलं आहे. तर मी साधारण एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तर गरम पाण्यामुळे भाजीला खूप छान तर्री येते. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता गॅस मोठा करूयात आणि मोठ्या गॅसवर ह्याला एक उकळी काढून घेऊयात. तर मोठ्या गॅसवर ह्याला एक उकळी काढून घेतलेली आहे. तर गॅस आता एकदम कमी करूयात आणि यामध्ये तळून घेतलेले काजूतले निम्मे काजू घालूयात. आता हे मिक्स करून घेऊयात. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर साधारण दोन मिनिटं हे शिजवून घेऊयात. तर मंद आचेवर साधारण दोन मिनिटांसाठी आपण ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात एक चमचा किचन किंग मसाला. मिक्स करून घेऊयात. मसाला घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला एक उकळी काढून घेऊयात. तर मिनिटभरासाठी भाजी छान उकळून घेतलेली आहे. तर ही भाजी जरी आत्ता पातळ वाटत असली तरी थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर ही थोडीशी दाटसर होते. तर आता यावर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. आता गॅस बंद करूयात आणि आपण तळून घेतलेले काजू आपण सुरुवातीला निम्मेच घातले होते, तर आता राहिलेले काजू वरती घालूयात. तर इथं आपला काजू मसाला बनवून तयार झालेला आहे. तर इथं काजू मसाला बनवून तयार झालेला आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.